आताचे राज्यकर्ते शेतकरी हिताची जपणूक करणारे नाहीत, आम्ही शेतकरी हित जपू असं म्हणत जुन्नरच्या ओतूर परिसरातील शेतकरी पट्ट्यात शरद पवारांनी शेतकरी डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारवर निशाणा साधलाय. शरद पवार आज महायुतीचे उमेदवार सत्यशील शेरकर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आले होते. यावेळी पवारांनी महायुतीचे उमेदवार अतुल बेनके यांनाही सुनावले. वल्लभ बेनके यांनी माझ्यासोबत काम केलं होतं, मात्र अतुल बेनके यांनी माझ्यासोबत काम करावं अशी अपेक्षा होती, पण दुर्दैवाने कधी माझ्याबरोबर तर कधी माझ्या विरोधातील लोकांची साथ धरत वडिलांच्या विचाराला साथ दिली नसल्याची खंतही शरद पवारांनी यावेळी व्यक्त करत बेनकेंना सुनावलंय. पक्ष फोडाफोडी करणाऱ्यांनी यावेळी पवारांनी जागा दाखवली आहे. पक्ष फोडायला अक्कल लागत नाही, पक्ष उभारायला अक्कल लागते. एखाद्याला उद्ध्वस्त करायला अक्कल लागत नाही, उभं करायला अक्कल लागते. जिथं अक्कल लागत नाही याची आठवण ज्या लोकांना होत नाही त्या लोकांना त्यांची जागा दाखवण्याचा विचार घ्यावा लागतो. पक्ष फोडाफोडीवर अकलेचे उदाहरण देत शरद पवारांनी पक्ष फोडाफोडी करणाऱ्यांनी यावेळी सुनावलंय. पाहुयात नेमकं पवार काय म्हणालेत.
मला आठवत आहे की वल्लभशेठ बेनके आमचे सहकारी होते, माझ्याबरोबर त्यांनी काम केलं. हा ते सहकार्याने साथ दिली. त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव यांनी काम करावं अशा प्रकारची अपेक्षा माझी स्वतःची अनेकांची होती. पण दुर्दैवाने त्यांनी वेगळा रस्ता घेतला, कधी माझ्याबरोबर कधी दुसऱ्याबरोबर. आणि शेवटी अलीकडच्या काळामध्ये त्यांनी ज्या लोकांनी आत्तापर्यंत आपल्या विचाराला, आपल्या वडिलांच्या विचाराला साथ दिली, शक्ती दिली, त्यांच्यावरचा संपर्क हा सोडून जे पक्ष फोडतात, चुकीचं राजकारण करतात, त्यांच्यावर जायचा निर्णय त्यांनी घेतला. मी आपल्याला स्वच्छ सांगू इच्छितो की आज पक्ष फोडणं त्याला अक्कल लागत नाही. एखादी गोष्ट उभी करणं त्याला अक्कल लागते, एखादी गोष्ट उद्ध्वस्त करणं त्याला अक्कल लागत नाही. आणि जिथं अक्कल नाही, अक्कल लागत नाही याची आठवण ज्यांना होत नाही त्या लोकांना त्यांची जागा दाखवण्याचा निकाल घ्यावा लागतो. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना माझ्या आग्रहाने सांगणे की या तालुक्यामध्ये आज इथलं राजकारण चुकीच्या रस्त्यावर न्यायचं काम तुमच्या जुन्या आमदाराकडून होत असेल तर त्याचा निकाल तो मला घ्यावा लागेल. आणि तो निकाल साधा सुद्धा नाही, उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या हातातली सत्ता ही काढून घ्यावी लागेल आणि सांगावं लागेल हा शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शितुरी जो करतो, धोकेबाजी करतो, त्यांना शिवछत्रपतींनी कधीही माफ केले नाही. आज ती अवस्था तुम्ही करून ठेवली आहे. आणि फंड फिरतात, लोकांची फसवणूक, आपल्या सहकाऱ्यांना सहकाऱ्यांना साथ न देण्याची भूमिका या रस्त्याने तुम्ही जात असाल तर हा जुन्नर तालुका शिवाजी महाराजांचा तालुका, त्यांच्या विचाराचा तालुका, त्या विचारांना भूमिका घेणारा लोकांचा हा तालुका स्वस्त बसणार नाही. तर उद्याच्या निवडणुकीमध्ये.